श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या वार आहे शुक्रवार, दिनांक आहे सतरा जानेवारी. या दिवशी आलेली आहे या वर्षातील पहिली संकष्टी चतुर्थी. चतुर्थी ही महिन्यामध्ये दोन वेळा येते, एक शुक्ल पक्षामध्ये येते आणि एक कृष्ण पक्षामध्ये येते आणि दोनही चतुर्थ्या हे गणपती बाप्पांना समर्पित आहेत. एक संकष्टी चतुर्थी येते आणि एक विनायक चतुर्थी येते आणि चतुर्थी म्हटलं की गणपती बाप्पांचं स्मरण होतं. गणपती बाप्पा विद्येची, ज्ञानाची आणि संकटनाशक देवता म्हणून ओळखली जाते. गणपती बाप्पांना प्रथम वंदनीय सुद्धा म्हटलं जातं, कारण गणपती बाप्पांचं जोपर्यंत कोणत्याही कार्यामध्ये त्यांचं पहिल्यांदा पूजा अर्चा केली जात नाही तोपर्यंत कोणत्याही शुभ कार्याला सुरुवात होत नाही किंवा कोणत्या पूजेलाही सुरुवात होत नाही. इतकं महत्त्व गणपती बाप्पांना दिलं जातं, कारण त्यांच्या पूजेशिवाय कोणतंही शुभ कार्य पूर्ण होत नाही. कारण त्या कार्यामध्ये कोणत्याही प्रकारचे अडथळे येऊ नये यासाठी गणपती बाप्पांची पूजा अर्चा सर्वात अगोदर केली जाते. पौष महिन्यातील संकष्टी चतुर्थीला तीळ संकष्टी चतुर्थी देखील म्हटलं जातं. या दिवशी तिळांना विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा अर्चा तर केलीच जाते, त्याचबरोबर माता लक्ष्मी आणि चंद्रदेव यांची देखील पूजा या दिवशी केली जाते. तर पहा, ही संकष्टी चतुर्थी जी आहे हिची सुरुवात होणार आहे सतरा जानेवारीला पहाटे चार वाजून सहा मिनिटांनी आणि या चतुर्थीची समाप्ती जी आहे तर ती आहे अठरा जानेवारीला पहाटे पाच वाजून तीस मिनिटांनी. तर ही संकष्टी चतुर्थी जी आहे तर सतरा जानेवारीला साजरी करण्यात येणार आहे. त्यामुळे आपल्याला जे काही सेवा आणि उपाय व्रत करायचं आहे तर ती सतरा जानेवारीलाच करायचं आहे. तर पहा, आपल्याला गणपती बाप्पांची पूजा अर्चा तर करायचीच आहे, त्याचबरोबर काही प्रभावी उपाय देखील करायचे आहेत. आई आईने मुलांसाठी हिरव्या मुगाचा हा प्रभावी उपाय करायचा आहे. आईने हिरव्या मुगांचा हा उपाय जर मुलांसाठी केला तर मुलांचे सर्व दोष, अडचणी, विघ्न हे सर्व संपून जातील. मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये खूप सारी प्रगती होईल. कोणत्याही कामामध्ये कोणतेही काम करायला गेले की त्या क्षेत्रामध्ये त्यांची प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम गण गणपते नमः हे लिहायला अजिबात विसरू नये. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर नक्की इतरांपर्यंत शेअर करा. तर पहा, प्रत्येक आई वडिलांना असं वाटत असतं की आपल्या मुलांची भरभरून अशी प्रगती व्हावी, त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, त्यांचं अभ्यासामध्ये त्यांनी प्रगती करावी, त्यांना नोकरी प्राप्त व्हावी, त्यांचं लग्न जमावं, त्यांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्यात असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. बऱ्याच वेळा काय होतं की मुलांना काहीतरी नजरबाधा देखील लागली जाते आणि यामुळे सुद्धा मुलं पहिल्यांदा अभ्यास करायचे आणि अचानक अभ्यास करणं बंद झालेले आहेत किंवा मुलं वाईट संगतीला लागलेले आहेत, मुलं ऐकत नाहीत, मुलं किरकिर करतात, हट्टीपणा करतात, अशा बऱ्याच समस्या मुलांच्या बाबतीत घडत असतील तर मुलांना हा एक प्रभावी उपाय जो आहे तर तो संकष्टी चतुर्थीला आवर्जून करायचा आहे. कारण संकष्टी चतुर्थी जी आहे तर ती आपल्या मुलांसाठीच असते आणि मुलां बाळांसाठीच ही संकष्टी चतुर्थीचं व्रत देखील आईवडील करत असतात. आपल्या मुलांना काहीही दोष किंवा अडचणी, काही विघ्न असतील, त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारचे संकट येऊ नये यासाठी आपल्याला हा अत्यंत प्रभावशाली हिरव्या मुगाचा उपाय करायचा आहे. तर पहा, तुम्हाला उपाय करण्यापूर्वी सकाळी उद्या लवकर उठायचं आहे, अंघोळ करायची आहे. अंघोळ झाल्याच्या नंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती तुम्हाला थोडेसे तीळ पाण्यामध्ये टाकून त्याने अभिषेक घालायचा आहे, कारण या संकष्टी चतुर्थीला तिळाला खूप महत्त्व दिलं जातं आणि या संकष्टी चतुर्थीला तीळ संकष्ट चतुर्थी म्हणून सुद्धा ओळखले जाते. म्हणून तिळाने तुम्हाला गणपती बाप्पांना थोडंसं पाण्यामध्ये टाकून त्यांना अभिषेक घालायचा आहे. त्यांच्या आवडीचे सर्व वस्तू ज्या आहेत तर त्यांना अर्पण करायच्या आहेत. लाल जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे, एकवीस दुर्वांची जुडी त्यांना अर्पण करायची आहे, गुळखोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे, विधिवत पूजा करायची आहे, पंचोपचार पूजा गणपती बाप्पांची करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच तुम्हाला दिवसभरामध्ये जेव्हा वेळ असेल तेव्हा हा उपाय करायचा आहे. तर आईने हा उपाय केला तरी चालेल किंवा आजीने, बाबाने कुणीही हा उपाय केला तरी चालेल. तर पहा, तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला एकशे आठ हिरवे मूग अखंड घ्यायचे आहेत. मुगाची डाळ घ्यायची नाही आहे, हिरवे मूग तुम्हाला अखंड घ्यायचे आहेत आणि त्याचबरोबर हिरव्या कलरचा कपडा देखील तुम्हाला छोटासा घ्यायचा आहे. तर पहा, तुम्हाला काय करायचं आहे, हिरवे मूग एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत. हातामध्ये तुम्हाला एक हिरवा मूग घ्यायचा आहे आणि ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत तो हिरवा मूग त्या हिरव्या कपड्यावर ठेवायचा आहे. त्यानंतर दुसरा हिरवा मूग हातामध्ये घ्यायचा आहे आणि तो परत ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला त्या कपड्यावरती ठेवायचा आहे. अशा पद्धतीने हे हिरवे मूग जे आहेत एकशे आठ, तर एकशे आठ वेळा तुम्हाला ओम गण गणपते नमः म्हणत हे हिरवे मूग त्या कपड्यावरती टाकायचे आहेत. आता तुम्ही म्हणता पूर्ण एकशे आठ मूग हातामध्ये घेतल्या आणि त्यानंतर एकशे आठ वेळा म्हटलं तर चालेल का, तर अजिबात नाही. एक एकच करून तुम्हाला तो हिरवा मूग घ्यायचा आहे आणि त्या कपड्यावरती टाकायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर नंतर या कपड्याची तुम्हाला एक पोटली बनवायची आहे. आता ती कपड्याची पोटली बनवल्यानंतर तुम्हाला ती उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. त्या पोटलीला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला हातामध्ये घेऊन तर तुम्हाला तुमची जी काही इच्छा आहे, मुलांच्या बाबतीत असेल, मुलांच्या प्रगतीबाबतीत असेल, कोणतीही इच्छा असू द्या तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. तर पहा, ती पोटली तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणाशी ठेवायची आहे. दिवसभर तुम्हाला ती तिथेच ठेवायची आहे. संध्याकाळी मुलं जेव्हा झोपतील तेव्हा त्यांच्या उशाशी तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. तर पहा, जर तुम्हाला दोन मुलं असतील किंवा मुली असतील तर तुम्हाला दोन्ही मुलांसाठी एकच पोटली करायची नाही, तर मुला दोन्ही मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळी पोटली करायची आहे. वेगवेगळे एकशे आठ वेळा तुम्हाला मंत्रजाप करायचा आहे आणि सांगितल्याप्रमाणे हा उपाय करायचा आहे. आता बघा, तुमची मुलं जर बाहेरगावी शिकण्यासाठी असतील तर हा उपाय कसा करावा? तर तुमच्या मुलांची घरी आल्यानंतर ज्या ठिकाणी जास्त वावर असतो, त्यांच्या वस्तू असतील किंवा त्यांचा फोटो वगैरे असेल तर त्या ठिकाणी तुम्ही ही ज्या ही जी पोटली आहे तर ती ठेवू शकता. तर तुम्हाला रात्रभर ती पोटली मुलांच्या उशाखालीच ठेवायची आहे. सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, देवपूजा करून घ्यायची आहे आणि तिथून ती पोटली तुम्हाला सकाळी उचलायची आहे. जर तुमच्या घराजवळ गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला ही पोटली घेऊन जायची आहे. गणपती बाप्पांचं मंदिर नसेल, माता लक्ष्मीचं असेल किंवा मग भगवान शंकरांचं असेल, कोणताही मंदिर असलं की त्यामध्ये गणपती बाप्पांचा फोटो किंवा मूर्तीही असतेच, तर त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे आणि गणपती बाप्पांच्या चरणाशी ही पोटली अर्पण करायची आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांसाठी एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घेऊन जायचा आहे. नसेल तुम्हाला घेऊन जाणं शक्य तर तुम्ही तिथे दिवा लागलेला असेल त्यामध्ये तेल किंवा तूप हे टाकू शकता. त्यानंतर गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. त्याबरोबर त्यामध्ये लाल जास्वंदाचं फूल असेल किंवा मग एकवीस दुर्वांची जुडी असेल, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल, सर्व तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. यानंतर गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये तुम्हाला ती पोटली घेऊन गेलेला आहात तर ती उजव्या हातामध्ये धरायची आहे आणि तुमची जी काही इच्छा असेल मुलांच्या बाबतीत, मुलांच्या प्रगतीबाबतीत, मुलांचे दुःख अडचणी संकटी दूर होण्याबाबतीत, तर ते सर्व तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायचे आहे आणि ते दूर दुःख दूर करण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तर पहा, ही पोटली गणपती बाप्पांच्या चरणाशी अर्पण करायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा डावा हात हा तुमच्या छातीजवळ ठेवायचा आहे आणि उजवा हात गणपती बाप्पांच्या कानाला लावायचा आहे आणि ओम नमः शिवाय म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती गणपती बाप्पांना सांगायची आहे, गणपती बाप्पांच्या कानामध्ये सांगायची आहे. असं केल्याने गणपती बाप्पा हे आपल्यावरती प्रसन्न होतात, कारण भगवान भोलेनाथ यांचा हा मंत्र आहे आणि गणपती बाप्पा त्यांचा कोणताही शब्द टाळत नाहीत, त्यांचा कोणताही आदेश हा गणपती बाप्पा टाळत नाहीत. त्यामुळे असा हा प्रभावी मंत्र जो आहे तो तुम्हाला म्हणायचा आहे आणि तुमची इच्छाही व्यक्त करायची आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.